मनोजवं मारुततुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. सर्वांच्या हृदयात चैतन्य स्वरूपाने विराजमान परमकृपालू परमेश्वराला नमस्कार करतो. उपस्थित आपण सर्व दिव्यात्म्यांना प्रणाम करतो. वंदे महापुरुष ते चरणारविंदम. आजच्या या सभेचे अध्यक्ष परमश्रद्धेय परमादरणीय अनंत श्री विभूषित श्रीमद जगद्गुरु रामानंदाचार्य स्वामी राम राजेश्वराचार्यजी महाराज, ज्यांना माऊली सरकार म्हणून आपण सर्व ओळखतो, त्यांच्या समवेत या ठिकाणी विराजमान अखिल भारतीय संत समितीचे राष्ट्रीय संयुक्त महामंत्री महामंडलेश्वर स्वामी श्री मनमोहनदासजी, ज्यांना राधे राधे बाबा म्हणून आपण सर्व ओळखतो. आताच ज्यांना आपण ऐकलं, अखिल भारतीय संत समितीचे राष्ट्रीय महामंत्री स्वामी जितेंद्रानंद सरस्वतीजी महाराज आणि या ठिकाणी उपस्थित अन्य सर्व संत महात्मा, सर्वांना यथायोग्य मी नमस्कार करतो. सर्वांनी आपापल्या जागेवर बसून घ्या, जिथे जागा असेल तिथे आपण सगळ्यांनी बसा. दादा तू बसून घ्या. आणि महामंत्रींच्या मागे गेल्याने पद मिळतात अशी संत समिती नाही. महामंत्रींनी ज्या सूचना दिल्या, जे मत व्यक्त केलं, त्या मताशी जे सहमत आहेत त्यांना संत समितीमध्ये दायित्व दिलं जातं. संत समितीच्या बाबतीत आपण सविस्तर अशी चर्चा त्यांच्याकडून ऐकली. 127 संप्रदायाचं हे खूप मोठं संघटन आहे जे राष्ट्रीय स्तरावर काम करतंय आणि या संघटनाची विशेषता त्यांनी सांगितली की हे राजकारणाच्या वेगळं आहे, म्हणजे राजकारणाशी डिस्टन्स ठेवून हे संघटन काम करत असतं.
या राष्ट्रासाठी, या धर्मासाठी जे आपली मठ मंदिर आहेत किंवा या वैदिक धर्मातील, हिंदू धर्मातील जे संप्रदाय आहेत आणि त्या संप्रदायातील जे संत महात्मा आहेत ते संघटित राहावे आणि ते सुरक्षित राहावे, हा मुख्य उद्देश अखिल भारतीय संत समितीचा आहे. आणि आज आपण बघतोय आपल्या अनेक राज्यांमध्ये, म्हणजे लगभग मी स्वतः या केंद्रीय जायचंय मंडळात असल्यामुळे प्रत्येक राज्यामध्ये आमच्या लगभग आमचा तिघांचा प्रवास फिक्स असतो. राधे बाबा, महामंत्रीजी, मी, आम्हाला बाकी छूटछाट नसते. प्रत्येक राज्यात मी प्रवास करत असताना मला पण असं वाटत होतं की मी महाराष्ट्रातून आहे आणि वेगळ्या ठिकाणी वेगळ्या राज्यांमध्ये एवढ्या गतीने हे संघटन काम करतंय आणि संत संघटित होत आहेत, पण आपल्या महाराष्ट्रामध्ये ती उणीव भासते असं मला कायम जाणवत होतं. मला माझ्याकडून राष्ट्रीय पदाधिकाऱ्यांकडून अपेक्षा पण होती आणि गेल्या वर्षी संस्कृती संसद वाराणसीमध्ये याची विस्तृत चर्चा करून तेव्हापासून याची सगळी सुरुवात झाली. एक औपचारिक बैठक आपण आपल्या आश्रमात फैजपूरला गेल्या वर्षी घेतली आणि आज ही एक सुनियोजित आणि व्यवस्थित बैठक परत आपण राष्ट्रीय पदाधिकाऱ्यांच्या सोबत या ठिकाणी घेतोय. पहिल्यांदा तर मी या बैठकीसाठी खूप धन्यवाद देतो. शिवस्वरूपानंदजी महाराज असतील, चे महामंत्री, प्रदेश महामंत्री भारतानंदजी असतील किंवा वारंगे महाराजजी असतील, सर्वांनी मिळून ज्या पद्धतीने हे सगळं आयोजन केलंय, हे आयोजन करायला सोपं नसतं. कदाचित तुम्हाला पण अनुभव आले असतील की तुम्हाला 5 निरोप आले तेव्हा तुम्ही हो नाही हो नाही आढेवेढे घेत मग एकदा कुठेतरी सांगितलं असेल, हो आम्ही येतो का नाही येतो. हे कठीणच असतं, परंतु त्यांना मी धन्यवाद देतो या सुनियोजित आयोजनासाठी. आणि प्रत्येक मला अपेक्षा आहे की वेगवेगळ्या परिसरामध्ये या बैठका झाल्या पाहिजे. आवश्यकता नाही आहे की या या पद्धतीने VVIP बैठकाच असल्या पाहिजे, याची आवश्यकता नाही. आपल्या आश्रमामध्ये जो हॉल आहे आपल्याकडे, कारण काही संत जे लांबून येतात त्यांची आदल्या दिवशी बोलवायचं असेल तर निवासाची थोडी व्यवस्था करायला लागते, म्हणून आदल्या दिवशी निवासाची व्यवस्था करणं, दुसऱ्या दिवशी हे बैठक. आणि मला तरी वाटतं की आपण आपल्या महाराष्ट्रामध्ये आपली चटणी भाकरी पण दिली तर संत भोजन करतील.
आपल्या व्यवस्थेप्रमाणे आपण ती व्यवस्था करून, परंतु हे संघटन मजबूत कसं होईल आणि याचा विस्तार महाराष्ट्रामध्ये कसा होईल यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करणे गरजेचं आहे. जिथे व्यवस्था होतात ती ती महात्मा मंडळी व्यवस्था करत असते. आपण आपल्या आपल्या परिसरामध्ये जर काही असे, जसं आता या ठिकाणी मला परिवाराचं नाव माहीत नाही ज्यांनी यजमानपद स्वीकारलं, बाळाराम चौधरीजी परिवार इथे उपस्थित आहे. तर संतांनी निवेदन केलं की अशी संत व्यवस्था सेवा तुम्हाला सांभाळायची आहे, त्यांनी स्वीकारलं. आणि मला असं वाटतं की प्रत्येक संतांच्या सानिध्यात असा एक बाळाराम चौधरी आहे की आपण त्याला थोडं सूचना दिली, निवेदन केलं की असं थोडी व्यवस्था होऊ शकते, आपण ती करणं गरजेची आहे. एक नियम संत समितीचा असा आहे की संत समितीमध्ये येण्या जाण्याचं व्यय दिलं जात नाही. आपण आपल्या स्वतःच्या भाड्याने, मग आपण फ्लाईटने रिझर्वेशन करून फर्स्ट क्लासमध्ये, सेकंड, थर्ड किंवा आपल्या बाहेरवर आपण तिथे पोचायचं नाही, करायचं आहे आणि हे आपण केलं पाहिजे. कदाचित आपल्या दर्शनाला येणारा जो 11 रुपये आपल्याला देतोय ना, साधू म्हणून देतोय, जेवायला बोलवल्यानंतर तो ताट आपल्या थाळीला, प्रसादाच्या ताटाला काहीतरी दक्षिणा ठेवल्याशिवाय तो आपल्याला भोजनही देत नाही. कदाचित त्याची अपेक्षा अशी आहे की माझे 11 रुपये राष्ट्रधर्माच्या कामी आले पाहिजे. म्हणून आपण माझी पण जबाबदारी आहे, अन्यथा आपले तर असे काही वेगळे खर्च नाही आहेत, असू पण नाही. तर मी माझी जबाबदारी समजून की मला प्रत्येक जण दसवंत देतो की ना, आपण शिष्याला म्हणतो की अरे तू किती कमवलं त्यातला काही भाग धर्मकार्य कर. आपल्यालाही आपल्या दक्षिणेतील काही भाग आपल्या संस्थेव्यतिरिक्त धर्मकार्य जेव्हा आपल्याला करायचं आहे, प्रवास खर्च म्हणून आपल्याला ते स्वतः खर्च केलं पाहिजे. म्हणजे आम्हीही ज्या ज्या सगळ्या राज्यात बैठकांना जात असतो, आजपर्यंत मी स्वतः तरी कोणत्या बैठकीत कोणती व्यवस्था मागितली नाही आणि मी दक्षिणा सांगितली नाही, आणि तो संत समितीचा नियम आहे. म्हणून ज्या कोणालाही बैठक ज्या परिसरात आयोजन करायची आहे ते करू शकतात आणि ती झाली पाहिजे. येण्या जाण्याचं व्यय तुम्ही एक फॉर्म भरत असताना त्यातच तुम्ही ओळ लिहू शकता, येण्या जाण्याचं व्यय दिलं जाणार नाही, मग ते वाचूनच सगळे येतील ना, मग ज्यांना व्यय पाहिजे ते येणारच नाही, ते अधिक चांगलं. एक वेगवेगळ्या परिसरात आपल्याला महाराष्ट्रामध्ये हे संघटन मजबूत करायचं आहे. आज आपण बघतोय की हिंदू धर्म चारही बाजूंनी आक्रमण होताना आपल्याला हिंदू धर्मावर दिसतंय, वेगवेगळे जिहाद आणि वेगवेगळे विषय. सध्या वर्तमान परिस्थितीत महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठं संकट आपण अनुभवतोय ते म्हणजे जाती जाती आणि समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करायचं काम.
जे सुरू आहे आपल्या महाराष्ट्रात की संप्रदायामध्ये आपण सर्वांना विभक्त करायचं, जाती समाजामध्ये आपण विभक्त करायचं आणि हिंदू समाजाला, हिंदू धर्मीयांना आपण ही अशी वाटणी फाळणी करून यांच्यामध्ये आपण आपला जो उद्देश आहे तो सार्थ ठरवायचा करायचा, अशी सगळी परिस्थिती असताना महाराष्ट्रात आपण राहत असल्यामुळे मी एकच मुद्दा फक्त सांगतोय, पण अनेक गोष्टी माझ्यापेक्षा तुम्हालाही जास्त माहिती असतील की कशा पद्धतीने आक्रमण आपल्या परिसरावर होत आहेत. जळगाव जिल्ह्यात परवाच आम्ही कलेक्टर आणि SP ना निवेदन दिलं, कारण की त्या एरियात सोशल मीडियामध्ये कागद फिरत होता पूर्ण स्केड्यूल, म्हणजे दसऱ्यापासून तर दिवाळीपर्यंत तिथल्या मुस्लिम समुदायाने आवाहन केलंय की कोणत्या तारखेला दुकानं बंद ठेवायची, कोणत्या तारखेला आंदोलनं कोणत्या पद्धतीने वक्फ बोर्डच्या विरोधात वगैरे वगैरे करायची आणि मग जेल भरो आंदोलन करायचं, पण कोणत्या काळात? दसरा आणि दिवाळीच्या काळात, जो आपला उत्सव आहे, आपल्या सणाचे दिवस आहेत त्या काळांच्या मध्ये. आणि आम्ही SP आणि कलेक्टरला सांगत असताना हे सांगितलं की यांनी ज्या अर्थी दुकानं बंद करायची सूचना केली आहे, आम्हाला तिथे डाऊट आहे. कारण एक तुमच्या अनुभवाला असेल की जेव्हा जेव्हा मुस्लिम समुदायाने त्यांचा बंद घोषित केलाय, ते बंद घोषित करायच्या 8 दिवस आधी त्यांच्या घरामध्ये सामानही नसतो, पैसाही नसतो आणि त्यांच्या महिलाही घरामध्ये नसतात जेव्हा ते बंद बोलवतात तेव्हा. याचा अर्थ पूर्णपणे त्यांची तयारी झालेली असते आणि आपण त्याच्यापासून अनभिज्ञ असतो. आपलं सगळं दुकान असेल तर सामान भरलेला असतो, आपली घरी पाहुण्या रावळ्यांनी भरलेली असतात, आपण अनभिज्ञ असतो. कारण आपल्याला धाब्यावर आपल्या विटा दगड ठेवायची आपल्याला सवय नाही, बाटल्या ठेवायची सवय नाही, पूर्वतयारी आपली शून्यच असते आणि ते या तयारीने पूर्णपणे ती सगळी ह्या पद्धतीने षडयंत्र करतात. म्हणून अनेक अशा गोष्टी आहेत की ज्या गोष्टींच्यामुळे आपल्या हिंदुत्वावर वेगवेगळे आघात होताना आपल्याला दिसत आहे. मग यावरती पर्याय काय? मला तरी वाटतं आज आपण प्रॉब्लेम काय काय आहेत त्यावर बोलायला एकत्रित झालो नाही, मी फक्त एक आढावा दिला. आज आपल्याला सोल्युशन शोधायचं आहे, यावर सोल्युशन मला तरी वाटतं एकच आहे. आणि तुम्हाला एक अनुभव आला असेल की जरी हिंदुत्ववादी सरकार असेल तरी काही अडचणी आपल्याला येतात, आपल्याला त्याचा सामना करायचा आहे. म्हणून आपल्या संतांना संघटित होणे मला तरी वाटतं की हा पर्याय असू शकतो की आपण वेगवेगळ्या संप्रदायाची संत एकत्रित येऊन त्यांनी संघटित होऊन आणि त्यांनी आता मला तरी वाटतं महाराष्ट्र हाती घेण्याची वेळ आली आहे की आपण आपले निर्णय ठरवायचे, आपल्या हिंदू समाजाने काय भूमिका घ्यायची हे आपण ठरवलं पाहिजे.
कारण एखादा नेता म्हटला तरी तो सीमित असतो, तो त्या पक्षापुरता असतो, तो त्याच्या कार्यकर्त्यांपुरता आणि त्याच्या विधानसभेपुरता असतो, त्याच्या लोकसभेपुरता असतो. पण आपल्याला असं सीमित काम न करता, कारण संत प्रायव्हेट लिमिटेड कंपनी नसतात, संत सर्वांसाठी आहेत. वसुधैव कुटुंबकम हा आपला मंत्र आहे. म्हणून आपण संतांचं संघटन करणं, त्याला मजबूती देणं, एक विचाराने आपण जर सरकारही चुकत असेल तर सरकारची कान पकडणं, सरकारला जाब विचारणं की राज्यमाता घोषित केल्यानंतर महाराष्ट्र सरकारने मग अजूनही त्यावर कडक कारवाई का नाही होत, हा प्रश्न विचारायला पाहिजे ना आपण सरकारला. पण आपण अजून त्या त्या क्षमतेत आलो नाही आहोत की आपण प्रश्न विचारू शकतो, कारण आपल्यात मतमतांतर आहे. म्हणून आपण फक्त शरीराने नाही, फक्त संत समितीच्या नावाने कागदावर नाही, आपण मनाने एकत्रित यायची गरज आहे. जसं आपलं मन एक होण्याची गरज आहे, वाणी एक होण्याची गरज आहे, तेव्हा सरकारवर दबाव येऊ शकतो असं मला वाटतं. असे अनेक विषय आहेत की ज्यावर आपण सगळ्यांनी संघटित महाराष्ट्रामध्ये झालं पाहिजे. ज्यांनी ज्यांनी जबाबदारी घेतली आहे, जे जबाबदारी घेणार आहेत, मला अपेक्षा आहे त्यांच्याकडून की त्यांनी त्या जबाबदारीला न्याय दिला पाहिजे, त्यांनी त्याच्यामध्ये ते कार्य ते उतरवलं पाहिजे, तर कुठेतरी आपण जे म्हणतोय ते सार्थक होऊ शकतं. म्हणून कारण की आपल्या प्रत्येकावर, साधूंवर सर्वांचा विश्वास आहे. रावण प्रकांड पंडित होता, पण माता सीतेचं हरण करण्यासाठी त्याने विचार केला काय करता येईल, तर त्याने साधूचाच वेश धारण केला. त्याला माहिती आहे या देशाची पहिली श्रद्धा साधूवर आहे, म्हणून किती जरी लक्ष्मणाने सांगितलंय तरी सीता माता लक्ष्मणापेक्षा साधूवर विश्वास ठेवेल आणि ठेवला. म्हणजे साधूवर या देशात विश्वास आहे. एक मिनिटाचं बोलतो, आपली भूमिका किती महत्वाची आहे त्यासाठी. आणि मी थांबतो की काही श्रीमंत व्यक्ती जंगलाने प्रवास करत असताना त्यांना सूचना मिळाली की चोर येत आहेत आणि आता ते चोरी करायला येत आहेत. त्यांची धावपळ सुरू झाली, काही पकडले गेले, चोरांनी काहींना पकडलं, धन लुटतायत. आता एकाच्या हातामध्ये गाठोडं होतं सोन्याचं, सोन्या चांदीच्या दागिन्याचं. ते गाठोडं कुठे लपवायचं म्हणून तो पळापळ पळापळ करतोय. पडता पडताना एक झोपडी दिसली. त्या झोपडीत जाऊन बघतो तर एक महात्मा बसले. त्याने सांगितलं की चला ठीक आहे, महात्मा सापडले. महात्म्याच्या जवळ जाऊन ती पोटली ठेवून दिली आणि म्हणे सुरक्षित ठेवा, चोर माझ्या मागे लागले, मी थोड्या वेळाने येऊन घेऊन जाईल. मग हा थोड्या वेळाने बघितलं आणि की आता चोरांना जे लुटायचं चोर निघून गेले, तर आपण आता बाबांकडे जाऊ. जेव्हा बाबांकडे झोपडीत गेला, बघतो तर तिथे जे चोर चोरी करून नेलेले होते ना, ते सगळे चोर तिथे जमा झालेले होते आणि ते बाबा नव्हते, ते चोरांचे सरदार होते साधू वेशात. आणि ते वाटण्या करत होते, तेकू कितना मेकू कितना.
ते वाटेइश्य करतायत. हा म्हणतो मी चोरांच्या सरदारांना स्वतः नेऊन माझं ते सगळं सोनं चांदी देऊन आलो, आता काही खरं नाही, आता चला आपण परत घरी आलो त्या मार्गाने. हा परत जायला लागला. तो चोरांचा सरदाराने बघितलं, तो म्हणतो अरे थांब, कुठे जातोय? म्हणे काही नाही, जावतो आता, मला लक्षात आलं सगळं काय कारभार आहे तो. नाही म्हणे इकडे ये. त्याला परत बोलवलं, तर गाठोडं त्याच्या हाती दिलं. म्हणे हे घे, ह्यासाठी चाला ना तू, अरे तू मला सांभाळायला दिलंय, तुला परत देतो, जा. तो आश्चर्य करतोय, गाठोडं परत दिलं, तो निघूनही गेला आश्चर्य करत. आश्चर्य तसंच या सरदाराच्या टीमला पण झालं. म्हणे सरदारजी याने स्वतःहून तुम्हाला आणून दिलं हे सगळं गाठोडं, आम्हाला मेहनत करून आणावं लागलं आणि तुम्ही परत का दिलं? पण ठीक आहे, तुमचा नाराज होणं स्वाभाविक आहे, पण एक लक्षात ठेवा, त्याने हे जे गाठोडं दिलं ना ठेवायला, सुरक्षित ठेवायला, ते चोरांच्या सरदाराकडे नाही दिलं होतं, ते एका साधूकडे दिलं होतं, साधू समजून दिलं होतं. आणि आज जर मी त्याला हे गाठोडं परत दिलं नसतं ना, तर आयुष्यात त्या व्यक्तीने कधीच कोणत्या साधूवर भरोसा ठेवला नसता, विश्वास ठेवला नसता. तो त्याचा साधूंवरचा विश्वास कायमचा उडून जाऊ नये म्हणून मी गाठोडं त्याला परत दिले. कदाचित मला काय बोलायचंय, कमी वेळेत मी ते तुमच्याशी बोललोय की आज आपल्यावर विश्वास आहे या महाराष्ट्राचा. आणि आज या माझ्या महाराष्ट्रातील संतांनी सांगितलं ना हिंदू अनुयायांना की आपल्याला हिंदुत्ववादी सरकार आणायची आहे, तर आली, संतांमुळे आली. एवढी ताकद आपल्या संतांच्या वाणीत आहे आणि संघटनामध्ये आहे. जर आपण हे सगळं करू शकतो तर अपेक्षा निश्चितच आपल्याकडून वाढतील. तर त्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करूया. संघटितपणे एक खूप चांगलं संघटन आहे. या संघटनाने एकच होईल महत्वाचं, तुमच्यामुळे तुमच्या संघटनात आल्याने संघटन मजबूत होईल आणि तुम्ही संघटनाशी जोडलं गेल्याने संपूर्ण राष्ट्रीय संघटन तुमच्या पाठीशी उभं राहील. तुमच्या पाठीशी म्हणजे तुमच्याशी, तुमच्या आश्रमाशी आणि तुमच्या संप्रदायाच्या पाठीशी संघटन उभं राहील. म्हणजे आपली पण ताकद वाढते आणि संघटनाची पण ताकद वाढते. त्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करूया. महामंत्री जे प्रदेश महामंत्री आहेत ते खूप चांगले प्रयत्न यासाठी करतायत, आणखी प्रयत्न करायची त्यांनी गरज आहे असं मला वाटतं. मी बोलण्यापूर्वीच त्यांनी जाहीर केलं की मी आता राष्ट्रभर फिरणार, मी आता महाराष्ट्रभर फिरणार आहे. मला त्यांच्याकडून त्या अपेक्षा आहे आणि त्या अपेक्षेनेच वाराणसीमध्ये मी संयुक्त महामंत्री आणि महामंत्रीजींना सांगितलं होतं की भारतानंदजींना कायम ठेवायचं. मला त्या विश्वासामुळे मी सांगितलं की भारतानंदजींना कायम महामंत्री ठेवायला महाराष्ट्रामध्ये हरकत नाही. आणि त्याचं आज आपण बघतोय की त्यांचे प्रयत्न आहेत, स्वामीजींचे, शिवरूपानंदजी स्वामींचे प्रयत्न आहेत. मी दोघांना त्यासाठी धन्यवाद देतो. आणि आपण आपापल्या परिसरामध्ये ही बैठक बोलवावी. जरूरी नहीं है कि VVIP व्यवस्था सब संतों को सारी जगह मिलनी चाहिए. ये मैंने मराठी में कहा था, अब हिंदी में कहा कि यहाँ महाराष्ट्र की चटनी भाकरी है, वो भी खा के संत समिति का काम करना पड़े तो हम सबको मिलके संत समिति का काम महाराष्ट्र में करना चाहिए, अलग अलग विस्तार में. मी सर्वांना प्रणाम करतो. या निमित्त आज तुमचं नवरात्रीच्या मोठ्या अनुष्ठानानंतर आज सगळ्यांचे या ठिकाणी दर्शन पण झालं. मी परमेश्वराकडे सर्वांच्या कल्याणासाठी प्रार्थना करतो आणि थांबतो.